आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यातील वातावरणात बदल होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये पुन्हा जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यामध्ये एकवीस सप्टेंबरपासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार असल्याचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार वीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रभरामध्ये कोरडे हवामान राहणार आहे. मात्र त्यानंतर राज्यामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळामध्ये सलग अकरा दिवस धोधो पाऊस कोसळणार असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. तर राज्यातील नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असल्याचं डख म्हणाले. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार असल्यामुळे या भागातील नागरिकांनी अलर्ट राहावं असं आवाहन पंजाबराव डख यांनी केलं आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.